काल व्हिडिओ काढल्यानंतर पोस्ट केला आणि त्याच्यानंतर दोडके फवारले होते आम्ही. जरा पावसाच्या वातावरणामुळं पान थो थेंबा थेंबा पडल्यामुळं मार झाला दोडक्याले. खुरपण ती केलं तर पण काय करावं आता, यावं लागलं सांगावं तुम्हाला म्हणून. काल संध्याकाळच्या फवारणी केली आणि पाऊस चालू झालं. पावसाचा आतासुद्धा थेंबा थेंबा बारीक पाऊस चालू आहे. वातावरण बघू शकताय तुम्ही. जरा अडचणी असं जर ही पाऊस जर सटिवलं ना तर काय नाही, समजा पिकाचं वाटोळच आहे मित्रांनो. आणि खालनं पाणी पण सोडता येईना गेलं, खतं कोणती सोडता येईना गेली ती. आणि तुम्ही बघू शकता हो का पानाला ह्या पद्धतीनं असं टिपक्या पडायली ती. जर तुम्हाला माहिती असेल तर सांगा, आम्ही आमच्या मालकाला सांगून औषध मागवायलो. मान मालकसुद्धा यायना गेली ती इकडं, पावसामुळं येणं जाणं समजा बंद झालं आहे. काल बाया तेवढ्या आलत्या, त्या टमाटे बांधायचे होते खाली, पण ते खुरपण चालू केलं. आणि काही माणसं कशी व्हायली ते ना, आता मोबाईल धरा माणूस नसल्यामुळं आपल्या संग आपल्याला व्हिडिओ जरा मोप अशी कला आहे आपल्यात काढायचे चांगले चांगले, पण मोबाईल धरणारा माणूस नसल्यामुळं असं मला काढता येईना गेलं किंवा असं स्वतःच्या हातानं धरून काढावं लागायलं. अडचणी आहेत आपल्या मोप काही. जरा सपोर्ट करा तुम्ही आम्हाला, म्हणजे बरंच होईल. तुमच्या सपोर्टची सक्त गरज आहे आपल्याला. सपोर्ट राहू द्या, असं व्हिडिओ बघत राहा. जरी एकमेकाजवळ आलं तरी पुढं शेअर करा, त्यांना सांगा करा. खूप मोठी गरज आहे तुम्हाला. आणि तुमचं सपोर्ट जर आपल्याजवळ असलं, आपल्याच्या हाता नशिबात जर असलं, तुम्हाला मी कधीच विसरणार नाही. आणि का तर इथं आपल्याला बोलाय कोण नाही, त्याच्यामुळं मी ते व्हिडिओ काढायला चालू केलं. मी मेलं, माझी कहाणी अशी आहे, मी जरी मेलो असतो तरी माझा काढाय फोटो नव्हता. मी मजबुरीमुळं इथं यावं लागलं मला, बोलाय कोण नाही काय नाही, त्याच्यामुळं आपलं चालू करावं म्हणलं. काय तर काय, काय ना काय, काय ना काय केल्यानं हे मन हलकं होतं. मनात जर दुःख ठेवलं ना, त्या दुःखानं डिप्रेशनमध्ये जाऊ जाऊ शकतो माणूस. आणि टेन्शन येत आहे ना काही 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 गोष्टीचा. खूप विचार करा आणि तुम्ही दमादमान तुम्हाला समधी स्टोरी माहीत होईल आपली. आपण काय लाजणार नाही, मनात ठेवणार नाही, बिंदास जगायचं तर खुशीन जगायचं. कुणाला कुणाच्या जीवावर नाही, स्वतःच्या हिमतीवर व्हायचं आपल्याला. खूप आपली नातेवाईकाने आपलं मजबुरी साथ सोडलं या थोड्या अडचणीमुळं. आजच्या उद्या अडचणी जातील ह्या, तसं काय नाही, राहतीलच. तीस दिवस राहत नाहीत. आता ही पावसाचं वातावरण आहे, ह्या आबा पुढं सरकणार आहे, इथं ऊन पडणार आहे, तेवढं तर आहे. त्यांना फक्त एकच सांगायचं, तुम्ही माझ्या वाईट काळात जर आपल्याला जर साथ दिली असती तर आज आपल्यात हिथं राहून इथं गडी हिथं घरदार सोडून हिथं येऊन काम करायची गरज नव्हती आपल्याला.
बराबर आहे का नाही? एक तेवढंच आपलं सांगणं आहे की सपोर्ट करा. जरी आलं तरी सबस्क्राईब करून घ्या. आणि तेवढंच चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. वरी जायचं आहे ते वैरण ती टाकायची जनावराले, तेवढं टाकू. आणखी संध्याकाळी एखादं शॉर्ट टाकतोच. उद्या आणखी येतो.